काय मग रोजच्या बातम्या ऐकताय काय, बघताय का? अरे वा, मग वायदे बाजारात सोयाबीनचा हा भाव, कापसाचा तो भाव, याचा भाव घसरला आणि त्याचा भाव वधारला, हे वाक्य नेहमीच कानावर पडत असतील. आणि त्याचे पडसाद आपल्या बाजार समितीत पडलेले म्हणजे त्या वायदे बाजारानुसार बाजार समितीत कृषी मालाचे भाव कमी जास्त झालेले पण आपण बघितले असतीलच. पण हे वायदे बाजार म्हणजे नेमकं काय, त्याचा आपल्या बाजारभावावर नेमका कसा परिणाम होतो असा प्रश्न कधी पडलाय का? हो, मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं इथंच मिळणार. पण त्याआधी सबस्क्राईब तर व्हायलाच पाहिजे. नमस्कार मित्रांनो, मी सिद्धार्थ आणि तुम्ही बघताय Utkrishi. अहो, वायदे बाजार म्हणजे काही नाही तर शेतकऱ्यांच्या शेतीमालाचं शेअर मार्केट. अजूनही नाही समजलं? थांबा, कशाला काळजी करता, सांगतो नाही कटून. वायदा म्हणजे काय, तर आपण एखाद्याला तू असं कर म्हणजे मी तसं करीन असं सांगतो, म्हणजे आपण त्याच्यासोबत वायदा करतो. अगदी पूर्वीपासूनच आपल्या भारतामध्ये वायदे व्यवहार चालत आलेले आहेत. आपल्याला माहिती आहे, पीक काढणीचा वेळ आला रे आला की बाजारभाव हा पडत असतो. मग जर हे बाजारभाव पडायच्या आधी म्हणजे आपल्या हातात पीक नसतानाच जर ते विकता आलं तर बरं होईल ना? मग हेच काम या वायदा बाजारात चालत असतं. उदाहरण घ्यायचं तर जूनमध्ये सोयाबीन पेरल्यानंतर सोयाबीनला चांगला भाव असतो, पण जसं जसं सोयाबीन काढायला येतं तसं तसं सोयाबीनचा भाव हा पडत चालतो. म्हणूनच हा वायदे बाजार फार महत्त्वाचा ठरतो. जर शेतकरी आणि व्यापारी यांच्यात जुलै महिन्यातच वायदा झाला आणि त्यावेळेस सोयाबीनचा भाव हा 5,500 असला तर व्यापाऱ्याने सोयाबीन निघाल्यानंतर भाव किती असला तरी शेतकऱ्याचा सोयाबीन 5,500 रुपयांनीच खरेदी करायचं असं यामध्ये ठरतं. अर्थात दोघंही एकमेकांना आपापल्या अटी सांगतात आणि त्या दोघांनाही जर मान्य असतील तरच हा वायदा होतो. म्हणजे व्यापारी म्हणू शकतो मला असंच सोयाबीन दे, त्याचा मॉइश्चर म्हणजे हवा एवढीच पाहिजे किंवा अजून काय काय. तसं शेतकरी पण म्हणू शकतो का मला पेमेंट कॅशच दे, ऑनलाईनच कर, सोयाबीन येताना पैसे दे, 15 दिवसांना पैसे दे असं. मग सोयाबीन निघाल्यानंतर भाव 4,500 जरी असला तरी व्यापारी सोयाबीन 5,500नेच खरेदी करतो आणि शेतकऱ्याला 5,500चा भाव इथे मिळतो. म्हणजे इथे शेतकऱ्याला 1000 रुपये क्विंटल मागं फायदा होतो. पण कदाचित सोयाबीनचा भाव हा काढणीच्या वेळी 6,000वर जरी गेला तरी सुद्धा शेतकऱ्याला आपलं सोयाबीन हे 5,500नंच व्यापाऱ्याला विकावं लागतं. इथं व्यापारी क्विंटल मागं 500 रुपये फायदा कमवतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथं कोणत्याही पद्धतीचे लेखी करार होत नाहीत. म्हणजे हे सगळे वायदे व्यवहार हे विश्वासाच्याच जोरावर चालत असतात.
फार फार तर एखाद्या व्यवहारात ॲडव्हान्स दिला जातो किंवा घेतला जातो. आता शेतमालाच्या भावात 100-500 किंवा 1000-2000 जरी चढ उतार झाला तरी व्यापारी किंवा शेतकरी यांच्यापैकी कोणाला तरी तो फायदा मिळतो आणि दुसऱ्याचंही फारसं काही नुकसान होत नाही. पण जर 5,500चा वायदा ठरलेला असताना सोयाबीनचा भाव जर 10,000वर जर गेला तर शेतकऱ्याला जवळपास दुप्पट नुकसान सहन करावं लागतं किंवा हाच भाव 2,000वर जर आला तर व्यापाऱ्याला सुद्धा मोठा तोटा होतो. आणि मग अशा वेळेला हे वायदे मोडणं किंवा करार न पाळणं असे प्रकार घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यातच या बाबी कुठंच लिखित नसल्यामुळं यात कोणालाच काही करता येत नाही. मग याच्यात काहीतरी सुसूत्रता असावी, कोणाचं तरी यामध्ये नियंत्रण असावं अशी गरज निर्माण झाली आणि त्यामुळं NEMLनं पुढाकार घेत एका ऑर्गनाइज पद्धतीच्या वायदे बाजाराची सुरुवात केली. सुरुवातीला त्यांनी 64 बाजार समित्यांना एकत्र जोडलं आणि नॉन फिजिकल ट्रेडिंग सुरू केली. त्यातूनच पुढं आजच्या ई नामचा जन्म झाला. आजच्या या वायदे बाजाराला कमोडिटी मार्केट या नावाने सुद्धा ओळखलं जातं आणि असे वायदे करणं म्हणजे फ्युचर ट्रेडिंग करणं होय. ज्या पद्धतीनं शेअर बाजारात NSE आणि BSE सारखे प्लॅटफॉर्म किंवा एक्सचेंज असतात, अगदी त्याचप्रमाणे वायदे बाजारात सुद्धा NCDEX सारखे एक्सचेंज असतात. आता वायदे बाजार म्हणजे काय हे जरी समजलं असलं तर इथं प्रश्न पडतो, शेतकऱ्यांना याचा फायदा कसा होतो जाणून घ्यायचं आहे ना? मग हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि सबस्क्राईब करायला लाजू नका. शेतकऱ्यांसाठी रिस्क मॅनेजमेंट म्हणजेच जोखीम व्यवस्थापन आणि प्राइस डिस्कवरी अशा दोन पद्धतींनी शेतकरी या वायदे बाजाराचा फायदा घेऊ शकतात. कन्फ्यूज होऊ नका, दोनांचाही अर्थ सांगणार आहे. सगळ्यात आधी बघू रिस्क मॅनेजमेंट म्हणजे काय. शेती करताना सगळ्यात मोठी रिस्क म्हणजे प्राइस रिस्क. म्हणजे बाबा आता चांगला भाव बघून मी तर कापूस लावलाय, पण हाच भाव कापूस काढणीपर्यंत मिळेल का की कमी होईल हे टेन्शन, आणि हेच टेन्शन घालवायचं म्हणजे रिस्क मॅनेजमेंट करायची. यासाठी पीक लावतानाच जर भाव चांगला वाटला तर तेव्हाच पीक विकून टाकायचं आणि खरं पीक निघाल्यानंतर ते फक्त डिलिव्हर करायचं. त्यासाठी त्याचे खास वेअरहाऊससुद्धा असतात. आता इथं तुम्ही मालाची डिलिव्हरी कमोडिटी मार्केटवरच करायला पाहिजे असं सुद्धा काही नाही. तुम्ही माल निघाल्यानंतर कमोडिटी मार्केटमधला ट्रेड हा विकत घेऊन क्लोज करून टाकू शकता. त्यात मिळणारा फायदा घेऊन आपला माल आपल्या लोकल स्पॉट मार्केटला म्हणजे बाजार समितीत सुद्धा विकू शकता. मग मार्केटमध्ये कितीही भाव असू द्या, आपला भाव पीक लावतानाच फिक्स.
यामुळं भाव कमी जास्त झाल्यानं होणारं नुकसान वाचवलं जाऊ शकतं. आता दुसरं म्हणजे प्राइस डिस्कवरी. हे आपल्या शेतकऱ्यांना फार महत्त्वाचं ठरतं, कारण आपले शेतकरी यंदा टोमॅटोचे चांगले पैसे झाले रे झाले का चालले मेंढरासारखे टोमॅटो लावायला. पण या प्राइस डिस्कवरीमुळं पीक लावायच्या आधीच वायदे बाजारातल्या हालचालीवरून आपण पुढे जाऊन कोणत्या पिकाला कसा बाजारभाव राहील याचा अंदाज बांधू शकतो. यामध्ये त्या कमोडिटीची मार्केटमधली मागणी काय आहे, पुरवठा कसा आहे, निर्यातीची स्थिती कशी आहे, असे एक ना अनेक धागेदोरे महत्त्वाचे असतात. आणि त्यातूनच पीक लावायच्या आधी अंदाजे भाव किती राहील हे सुद्धा समजतं. म्हणूनच जेव्हाही आपण बातम्यात बाजारभावाचा अंदाज बघतो तेव्हा वायदे बाजार हा शब्द हमखास कानी पडतोच पडतो. आता वायदे बाजार समजला असला तरी वायदे बाजाराचं काम कसं चालतं हे समजून घेणं सुद्धा फार महत्त्वाचं ठरतं. ज्यावेळेला कोणतंही पीक पेरलं जातं त्या आसपास त्याचे वायदे सुद्धा वायदे बाजारात विकायला निघतात, जे आपल्याला वेगवेगळ्या कमोडिटी एक्सचेंज प्लॅटफॉर्मवर खरेदी विक्रीसाठी उपलब्ध असतात. जर आपल्याला असं वाटलं का अमुक अमुक शेतीमालाचा भाव हा वर जाईल तर आपण हा वायदा खरेदी करतो. समजा आपण सोयाबीनचा 5,000 वायदा खरेदी केला आणि पुढे जाऊन हा वायदा 5,500 गेला तर आपल्याला क्विंटल मागं 500 रुपयांचा फायदा होतो. आपण 100 क्विंटलचा जर वायदा खरेदी केला असला तर तो आपल्याला 50,000 रुपयाचा फायदा मिळवून देतो. या उलट जर आपल्याला वाटलं की भविष्यात सोयाबीनचे भाव उतरतील तर आपण आधीच हा वायदा विकून टाकतो. इथं महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याकडे शेतीमाल नसला तरी देखील आपण आधीच हा वायदा किंवा शेतमाल विकून टाकू शकतो. म्हणूनच तर याला फ्युचर मार्केट म्हणून ओळखलं जातं. इथं जर आपण 6,000ला सोयाबीनचा वायदा आधीच खरेदी केला असला आणि काढणीपर्यंत जर सोयाबीनचे भाव 5,000वर आले तर आपल्याला 1,000 रुपयांचा फायदा होतो, म्हणजे 100 क्विंटल मागं लाख रुपयाचा फायदा. अशा वेळेला आपण शेतातून निघालेलं खरोखरचं सोयाबीन वायदे बाजारात स्वतः जाऊन विकू शकतो किंवा वायदे बाजारातील वायदा विकून टाकला आणि आपलं सोयाबीन बाजार समितीत विकलं तरीही चालतं. थोडक्यात यामुळे शेतकरी शेतीमालाच्या भावाची रिस्क कमी करू शकतात. आता तुम्हाला वाटत असेल हे करायचं कसं, त्यासाठी रजिस्टर कुठं करायचं, वायदा कुठं व कसा खरेदी करायचा, बरोबर ना? आता तुम्हाला वाटत असेल हे करायचं कसं, त्यासाठी कुठं रजिस्टर करायचं आणि वायदा कुठं व कसा खरेदी करायचा, बरोबर ना? मग त्यासाठी पटापट कमेंट बॉक्स भरून टाका. तुम्ही भरभरून कमेंट केल्या की लगेच वायदे बाजारात व्यवहार कसा करायचा याचा व्हिडिओ सुद्धा आलाच म्हणून समजा. पण त्यासाठी आधी सबस्क्राईब सुद्धा करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर सुद्धा होऊन जाऊ द्या. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय जवान जय किसान.